प्रिय मित्रांनो, आज मंगळवार आणि दहा सप्टेंबर आणि आजच्या दिवशी आपल्याला पहिल्या वाचनामध्ये विशेषतः आपण पाहतो की संत पॉल ह्या करिंथकरांस लोकांना अशा प्रकारे आदेश देत आहेत की तुम्ही तुमच्या समस्या ज्या आहेत त्या आपसात बसून त्यांच्याविषयी समेट करा. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनी, ह्या संदर्भात तो जे मार्गदर्शन करतो ते मार्गदर्शन इतकं मोलाचं आहे की त्या अनुषंगाने आपल्या लक्षात येईल की आज वसईमध्ये इतकी वर्ष आपण ख्रिस्ती असून देखील आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये असे काही समस्या निर्माण होतात आणि प्रत्येक पॅरिशमध्ये आपण पाहतो की भावा बहिणीमध्ये विशेषतः या संघर्ष सुरू होतो आणि कधीकधी काही लोक कोर्टापर्यंत जातात. म्हणून संत पॉल सांगतो आहे की तुम्ही धार्मिक आणि विशेषतः आध्यात्मिक आहेत आणि तुम्ही तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी अधार्मिक लोकांकडे जाता. ह्याचा अर्थ की तुम्ही तुमचे प्रश्न सोडवू शकत नाही. आता तुमच्या पॅरिशमध्ये जर एखादं ज्याला आपण समझोता मंडळ म्हणतो तर तो समझोता मंडळ असेल तर त्यांच्याकडे जा आणि थोडंसं समंजसपणा दाखवा. एखाद्या इंचेसाठी इंचेच्या जमिनीसाठी तुम्ही दुसऱ्यांना अडवणार आणि त्यांच्याबरोबर संघर्ष करणार, त्यांना नाराज करणार, म्हणजे तुमच्या स्वतःच्या भावा बहिणीसाठी तुम्ही त्याग करायला तयार नाही. आणि माझ्या प्रिय बंधूंनो, संत पॉल त्यांना असं सांगत आहे की प्रभू येशू ख्रिस्त त्याने आपलं स्वतःचं जीवन समर्पित केलं आणि आपलं संपूर्ण रक्त दुसऱ्यांच्या तारणासाठी दिलं, त्याकडे तुम्ही लक्ष देत नाही आणि तुम्ही स्वतः कोणत्याही प्रकारचा त्याग करायला तयार नाहीत. मग तुम्ही समझोता कसा करणार? देव तुमच्या पापांची जर त्याने सगळी हजेरी घेतली तर तुम्ही नरकात जाणार, स्वर्गात जाऊ शकतात का? हा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये विशेषतः येशू देखील पाहतो की त्याचे शिष्य ही आपल्या घरची मालमत्ता, आपल्या आई वडील, मुलं बाळं सगळं काही सोडून जातात.
कशासाठी? स्वर्गामध्ये त्यांच्यासाठी मोठी संपत्ती आहे. आणि त्या अनुषंगाने आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की जर आपण ह्या जगातल्या ऐहिक गोष्टीवरती एवढं लक्ष केंद्रित करतो आणि हे आपलं जीवन केवळ एक पन्नास साठ सत्तर वर्षाचं असेल, परंतु युगायुगासाठी आपण स्वर्गात असावे ह्याची कदर आपण करत नाही आणि त्या अनुषंगाने आपण प्रयत्न करून तसं चालत नाही. म्हणून प्रभू येशू देखील आजच्या शुभवर्तमानामध्ये आपल्याला सांगत आहे की येशूसाठी तुम्ही त्याग केला. विशेषतः जेव्हा शिष्य पेत्र त्याला विचारतो की आम्ही आमच्या आई वडील माईबाप सगळे पोरं सोडून आलेलो आहोत तर आम्हाला काय मिळणार, तेव्हा येशू सांगतो तुम्हाला शंभर पट मिळेल. आणि तो शंभर पट देतो. शेवटी काय देतो? आपल्याला वाटतं त्यांना क्रूस देतो, ते क्रुसावरती मरतात आणि नंतर त्यांचं काय होते, परंतु आजपर्यंत ते स्वर्गात आहेत आणि आजपर्यंत सारं जग त्यांच्यासमोर हात जोडून त्यांना नमस्कार करतात, कारण ते संत आहेत, परमेश्वराच्या पायाशी तिकडे बसलेले आहेत. आणि म्हणून आपण आजचा विचार न करता भविष्याचा विचार करून एकमेकाशी समेट करण्यासाठी आणि भावा बहिणीबरोबर समझोता करून आपण हे जमिनीचे किंवा दुसरे प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी खरं ख्रिस्ती मन दाखवलं पाहिजे.